नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मस्करनीस कॉलनी 2 या ठिकाणी आहोत. या ठिकाणी एक गणपती मूर्ती बनवण्याची एक कार्यशाळा आहे. नक्की कोणती कार्यशाळा आहे, कोण आयोजक आहेत, याबाबतची आपण लवकरच माहिती जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी गणेश मूर्ती बनवण्याची एक कार्यशाळा होती. अतिशय छान असा लहान मुलांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. काय माहिती द्याल आपण?
नमस्कार, मी वीणाताई करंडे. आत्ताच नुकतंच आता एक थोड्या दिवसावरती गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि त्यानिमित्त आमच्या कॉलनीतल्या टीचर स्कायू ड्रॉइंग क्लासेस घेतात, त्या आमच्या नम्रता घामाने आणि आम्ही असं आयोजन केलं की मुलांसाठी इको फ्रेंडली गणपतीचं प्रशिक्षण द्यावं आणि ते आता इथे देण्यात आलेलं आहे. पर्यावरणासाठी एक दिवस म्हणून हा कार्यक्रम राबवला. मुलांच्या मनावरती हे रुजवलं गेलं पाहिजे की देव, देश, धर्मासाठी आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे. फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारात आपण वाढलेलो आहोत. या विचारातून मनकर्णिकाच्या माध्यमातून मी वेगळे वेगळे कार्यक्रम राबवत असते. तेव्हा आता मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असताना सुद्धा आम्ही ड्रॉइंगचे कॉम्पिटिशन, वक्तृत्व कॉम्पिटिशन असं वेगवेगळे मुलांसाठी सुद्धा उपक्रम, महिलांबरोबर मुलांसाठी सुद्धा उपक्रम राबवत असतो. तर आता या प्रशिक्षणाच्या माध्यमातून एक दिवस पर्यावरणासाठी म्हणून हा उपक्रम आम्ही राबवला, जेणेकरून पर्यावरणाचं महत्त्व पण मुलांना कळलं पाहिजे आणि छान मुलांनी त्याला छान रिस्पॉन्स दिला. भरपूर मुलांनी त्याचा आनंद घेतला आणि छान गणपती बनवले. धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपण खूप छान असं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलेलं आहे, चांगला सहभागसुद्धा घेतलेला आहे. नक्की आपली ही गणेश मूर्ती बनवण्याची संकल्पना नक्की काय होती?
सर्वात महत्त्वाची अशी संकल्पना होती की मुलांना शाडूच्या मातीची आवड निर्माण व्हावी, कारण सध्याला प्रदूषण खूप वाढत आहे. तर इतक्या लहान वयापासून जर त्यांनी शाडूच्या मातीचा यूज केला तर ते पुढे नक्की जाऊन शाडूच्या मातीचीच मूर्ती आणतील. तसेच मुलांना आता सध्याला मोबाईलमध्ये खूप गुंग असतात, तर मला असं वाटलं एक दिवस जर आपण असा घेतला तर त्यांना नॅचरल गोष्टीमध्ये पण जास्त इंटरेस्ट येईल आणि मुलं पण तेवढे फ्रीडमली तेवढ्या गोष्टी करू शकतील.
बरं, त्या ठिकाणी साधारण किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि
साधारण 35 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता.
बरं, याची नावनोंदणी आपण कशी जाहीर केली होती?
नाव नोंदणी मुलांची फोन करून त्यांनी सांगितले होते व ते नोंदणी करून घेतली होती.
बरं, आता ही जी कार्यशाळा आहे अतिशय छान झाली, यासाठी महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला कोणाचं लाभलं?
मला विनाताईंचं खूप छान मार्गदर्शन लाभलं, त्यामुळं जास्त विद्यार्थी येऊ शकले व त्या विद्यार्थ्यांना फायदा पण झाला. कारण ड्रॉइंग क्लासेसतर्फे तर मी घेत होती छोटी वर्कशाळा, पण त्यांच्यामुळंच मला बाकीच्या मुलांना पण शिकवण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी विनाताईंचे खूप मनापासून आभार मानते.
बरं, या ठिकाणी साधारणतः 20-25 समजा विद्यार्थी आलेत, तर त्यांना मार्गदर्शन तर तुम्ही केलं आहे, परंतु त्यांना पालकांनीसुद्धा काय मार्गदर्शन केलं का की जेणेकरून जावा बाबा तुम्ही, असं काय झालेलं आहे का?
हो, झालेलं आहे. कारण सर्व पालक तर म्हणजे खूप फ्रेंडली आहेत, खूप चांगले आहेत आणि आजकाल पालकांना पण वाटतं की आपली मुलं ह्या गोष्टीपासून म्हणजे मोबाईल वगैरे ह्या गोष्टीपासून लांब राहिली पाहिजेत आणि त्यांना पण पर्यावरणाचं महत्त्व कळलं पाहिजे, म्हणून पालकांनी पण खूप छान प्रतिसाद दिला या कार्यक्रमाला.
बरं, आपली ही जी कार्यशाळा होती हिचं किती वर्ष आहे आता?
हे विनाताईंच्या तर्फे जे आहे ते पहिलंच वर्ष आहे, नाही तर मी फक्त ड्रॉइंग क्लासेसतर्फे मी स्वतःची एकदम छोटी म्हणजे फक्त क्लासच्या मुलांचीच कार्यशाळा घेत होते.
ओके, धन्यवाद. मॅडम नमस्कार. आज या ठिकाणी जी गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेतली होती त्याच्यामध्ये आपल्या मुलीचा सुद्धा नंबर आलेला आहे, तर आपण काय माहिती आणि काय प्रतिक्रिया द्याल?
हो, मला खूपच आनंद झाला जेव्हा नम्रता मॅडमने सगळ्यांना ही पोस्ट पाठवली. माझं नाव जयश्री जोशी, मी सह्याद्री इंग्लिश स्कूलमध्ये टीचर आहे.
बरं.
आणि माझी मुलगी सध्या घरी होती, त्याच्यामुळे मी तिला म्हटलं आपण नेहमीच गणपतीची मूर्ती आणतो आणि तिला करायला किती मेहनत लागते हे आपल्याला पण कळलं पाहिजे. तेव्हा तू या उपक्रमामध्ये नक्की सहभागी हो, स्वतः मूर्ती बनव, आपण यावर्षी ती बसवू. या उपक्रमामुळे मुलांना एक वळण लागतं की आपण मूर्ती कशी घडवावी, त्याच्यासाठी काय काय करावे लागतं त्याच्यानिमित्त.
ओके, धन्यवाद.
मी विनाताई करंडे यांचे खूप खूप आभार मानते आणि नम्रता मॅडम यांचे खूप खूप आभार मानते की त्यांच्यामुळे आम्हाला एक व्यासपीठ निर्माण झालं आणि सगळ्या मुलांसाठी एक उपक्रम झाला. उत्तरोत्तर त्यांची प्रगती अशीच होत राहो ही माझी त्यांना सदिच्छा.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सारिका शेटे, मी शोभना रेसिडेन्सीमध्ये राहते.
बरं, काय प्रतिक्रिया द्याल आपण?
मी पहिल्यांदा मनकर्णिका महिला मंचाचे सरचिटणीस मीनाताई करंडे यांचे आभार व्यक्त करते आणि स्काय व्ह्यू ड्रॉइंगचे क्लास टीचर नम्रता भवानी यांचे स्वागत करते. मला सांगायचा एवढाच उद्देश होता की मुलांमध्ये आवड निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या कलागुणांना वाव मिळावा, यासाठी हा गणेश उत्सव गणपती बनवण्याचं हे कार्यशाळा आयोजित केली.
मॅडम आपण काय सांगाल नक्की अजून?
विनाताईंचे सर्वप्रथम मी आभार मानते आणि नम्रताईंचे पण आभार मानते. त्यांच्यामुळे सर्व मुलांना सर्व कसा कलागुणांना वाव मिळावा हे सगळं कळालं.
ओके, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार सर.
ओळख सांगावी आपली.
सर, मी या कॉलनीत मस्करनेस्टो कॉलनीचा रहिवासी, जिजाबा गरड.
बरं.
आज रविवार 17 तारीख, रविवार म्हटलं की मुलांचा सुट्टीचा खेळाचा दिवस असतो. पण आपल्या कॉलनीतीलच रहिवासी, आपल्या कॉलनीच्या मार्गदर्शिका मनकर्णिका महिला महासंघाच्या सरचिटणीस मीनाताई करांडे मॅडम आणि स्काय व्ह्यू ड्रॉइंग क्लासेसच्या प्रशिक्षिका नम्रताताई गव्हाणे यांनी जो आज मुलांना इको फ्रेंडली गणपती त्याचं जे प्रशिक्षण दिलं आणि त्यातून मुलांनी जो आज आनंद घेतला आहे, नंबर मिळणं किंवा न मिळणं किंवा काय असू दे, पण मुलांना जो आज आनंद मिळाला आहे आणि भविष्याच्या दृष्टीने आपल्याला आपल्या मुलांना आपलं धर्म, आपले सण उत्सव यातून निश्चितच चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे.
नक्कीच.
आपण एकदा असंही म्हणतो की नेहमी असं म्हणतो की यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा हात असतो, पण इथं एक मी असं उलटं म्हणेन की एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका यशस्वी पुरुषाचा हात आहे. त्यात सोमनाथ गव्हाणे साहेब यांनी मॅडमना खूप असं मोलाचं सहभाग दिलेला आहे, साथ दिलेली आहे. मी एक कॉलनी रहिवासी म्हणून विनाताई, नम्रताताई, सोमनाथ गव्हाणे साहेब यांचे मनोपूर्वक आभार मानीन, तसेच सर्व पालकांचेही आभार मानीन. एक माफक फी असूनही सर्व पालकांनी यात अतिशय उत्कृष्ट सहभाग घेतला. जवळजवळ 30 ते 40 मुलांनी यात सहभाग घेतला. त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांनी बक्षीसही ठेवलं. यातून कॉलनीचं भविष्य पर्यावरणाच्या दृष्टीने, चौराई माता प्रतिष्ठानच्या दृष्टीने नक्कीच उज्ज्वल आहे. धन्यवाद.
ओके सर, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार सर.
आज या ठिकाणी एक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा झाली होती, त्याच्यामध्ये आपल्या मुलीला दुसरा क्रमांक मिळालेला आहे. अतिशय छान मूर्ती तिने बनवली आहे. तर नक्की आपली काय प्रतिक्रिया असेल की गणेश मूर्तीची कार्यशाळा कशी झाली आणि जे आयोजक आहेत त्यांना आपण काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव सतीश कोळी. आज माझ्या मुलीने यामध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. आज आपण पाहतोय, आज सगळीकडे सिमेंटची जंगलं झालेली आहेत. माती हा प्रकार आपल्याला पाहायलाच मिळत नाही. आम्ही लहान असताना आम्ही खूप मातीमध्ये खेळायचो. बैलपोळा असेल किंवा इतर कुठल्याही सणामध्ये मातीच्या ज्या काही वस्तू असतील, बैल असतील किंवा इतर काही गोष्टी आम्ही मातीमध्ये बनवून स्वतः करतो. पण आजच्या मुलांना ते पाहावयास मिळत नाही किंवा ते जमत नाही आहे. पण आज विनाताई कारंडे आणि सोमनाथ भाऊ आणि वहिनी, आमच्या वहिनी नम्रता वहिनी यांच्या माध्यमातून आजच्या मुलांना मातीमध्ये या मूर्ती बनवण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. त्यामुळे त्यांचं मी पहिल्यांदा आभार मानेन. आणि अशा कार्यशाळा पूर्णपणे बंद झालेल्या आहेत, ज्यांनी आज सुरुवात केली अशीच पूर्ण त्यांनी ठेवाव्या आणि मुलांना अशी संधी उपलब्ध करून पुढे पण अशा मूर्ती बनवण्याची संधी करून द्यावी.
ओके, धन्यवाद सर.
अजून छान करायचं, ठीक आहे. हा नाव ऐक ना, इकडे आहे ना तुम्ही तिघी जणी ज्यांचे झालेत ना फुलं गटामध्ये ते दाखवायचे. हा, त्या तिघीमधला एक काढायचा. हे ना.
एक बक्षीस द्या यांच्या हाताने मंडळाच्या. आणि
आपले गिफ्ट गंगेत उभं राहा त्यांच्याबरोबर. फर्स्ट नंबर आलेला.
ऍक्च्युली नंबर वगैरे काही असं आलेलं नाहीये, सगळ्यांनी छान केलंय, पण थोडंसं प्रोत्साहन म्हणून फर्स्ट टाइमच आपण, म्हणजे माझा तर फर्स्ट टाइम इथे हे करायचा.
हा काढले.
इथून मागे तर भरपूर कार्यक्रम घेतले, महिलांना सुद्धा आपण इको फ्रेंडली गणपती शिकवलेत. तुम्ही बरेचसे मला वाटतं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा स्पर्धा घेतली तेव्हाही असतात. ह्याचा हेतू एकच आहे की आपल्या धर्माचं, आपल्या राष्ट्राचं आणि आपल्या पर्यावरणाचं सगळ्यांचं रक्षण करायचं आहे. तुम्ही एक दिवस हा पर्यावरणासाठी दिला, आपण छान गणपती बनवले, त्यातनं सुद्धा आपले एक प्रोत्साहन म्हणून आपण 1 2 3 नंबर काढले. तर प्रथम क्रमांक खुल्या गटामध्ये सुनील जोशी, आमच्या मंडळाचे अध्यक्ष धनंजय टकले आणि सर्व सहकारी त्यांचे, यांना मी विनंती करते की त्यांनी पहिले प्रथम क्रमांक द्यावा.
समोर स्माईल. आता थोडंसं मागे आता.
मध्ये प्रथम क्रमांक अद्विक मोरे, आमच्या सगळ्या महिला सहकारी, अमृता या, जयश्री, सगळेजण या.
दीदी थोडंसं इकडं अलीकडे.
इकडे इथे येऊन उभं राहा इकडं.
त्याच्या हाताने
समोर बघा सगळे, स्माईल.
Birthday to you. Happy birthday to you. May God bless you dear Ishwari. Happy birthday to you.